महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या समितीचे सदस्य शिवेंद्रराजे भोसले यांनी दावा केला आहे की satara gazetteer संदर्भात लवकरच बैठक आयोजित केली जाणार आहे, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. काय आहे satara gazetteer आणि याचा Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनावर काय परिणाम होईल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. शिवेंद्रराजे भोसले यांच्या मते satara गॅझेटियरमध्ये नोंदी आडनावासह स्पष्ट असल्याने मराठवाड्यासाठी लागू केलेल्या हैदराबाद गॅझेटियरपेक्षा लवकर या भागातील मराठा समाजाला न्याय देता येऊ शकेल. आरक्षण देताना ते उद्या न्यायालयात आव्हान दिल्यासही टिकले पाहिजे. या मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून अतिशय काळजीपूर्वक अभ्यास करून काम केले जात आहे. जसे हैदराबाद गॅझेटियर तीन वेळेला न्यायालयात आव्हान देऊनही टिकले, त्याच पद्धतीने satara गॅझेटियरबाबत काम सुरू आहे. अतिवृष्टी आणि महापुराच्या संकटामुळे या बैठकीला उशीर झाला असला तरी सर्व कायदेशीर बाबी तपासून लवकरच हा निर्णय घेतला जाईल. या संदर्भात शिवेंद्रराजे भोसले यांनी आश्वासन दिले आहे. दरम्यान काय आहे satara gazetteer जाणून घेऊयात. हा ब्रिटिश काळात म्हणजेच अठराशे वीस ते अठराशे तीसच्या काळात महसूल आणि प्रशासनासाठी तयार केलेला जुना सरकारी दस्तऐवज आहे, ज्यात जमिनी, कुळी आणि जात या नोंदींचा समावेश आहे. यातील मराठा कुणबी नोंदींमुळेच हा दस्तऐवज मराठा आरक्षणाच्या लढाईत महत्त्वाचा पुरावा ठरला आहे. याच गॅझेटियरचा आधार घेऊन मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावे अशी प्रमुख मागणी Manoj Jarange Patil यांनी सरकारकडे केली आहे, ज्यावर निर्णय घेण्यासाठी सरकारने दोन महिन्यांचा कालावधी मागितला आहे. satara गॅझेटियरचा Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनावर मोठा परिणाम होणार आहे. हैदराबाद गॅझेटियर मुख्यतः मराठवाड्याशी संबंधित आहे, पण satara gazetteer लागू झाल्यास पश्चिम महाराष्ट्रातील satara, पुणे, कोरेगाव, फलटण, कराड इत्यादी शहरांना मराठा समाजाला कुणबी नोंदी मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. यामुळे Jarange Patil यांच्या मागणीला संपूर्ण महाराष्ट्रातून व्यापक आधार मिळेल. satara गॅझेटियरमधील काही जुन्या नोंदींमध्ये मराठा आणि कुणबी यांचा ऐतिहासिक संबंध असल्याचे किंवा त्यांना एकाच गटात मोजले गेल्याचे दाखले मिळतात. यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहेत या Jarange Patil यांच्या मूळ मागणीला कायदेशीर आणि ऐतिहासिक बळ मिळेल. तसेच Manoj Jarange Patil यांनी आपल्या आंदोलनात हैदराबाद गॅझेटियरसह satara gazetteer लागू करण्याची मागणी प्रामुख्याने केली होती. सरकारने ही मागणी विचारात घेऊन शिवेंद्रराजे भोसले यांच्यासारख्या नेत्यांवर त्याची जबाबदारी सोपवली आहे. याचा अर्थ ही मागणी सरकारने गांभीर्याने घेतली आहे. जर सरकारने satara गॅझेटियरच्या आधारावर योग्य निर्णय घेतला तर Jarange Patil यांचे आंदोलन यशस्वी झाल्याचे मानले जाईल, कारण त्यांच्या मागणीचा एक महत्त्वाचा भाग पूर्ण होईल. या उलट या निर्णयाला उशीर झाल्यास Jarange Patil पुन्हा तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ शकतात. शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितल्याप्रमाणे satara गॅझेटियरमध्ये नोंदी आडनावासह क्लिअर असल्याने कोर्टात आव्हान दिल्यास ते आरक्षण टिकवण्यास मदत मिळू शकते, कारण Jarange Patil यांच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश कोर्टात टिकणारे आरक्षण मिळवणे हाच आहे. satara gazetteer लागू झाल्यास मराठा समाजातील अनेक व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचे मार्ग मोकळा होईल. यामुळे ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवणाऱ्यांची संख्या वाढून आंदोलनाच्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त होईल. थोडक्यात satara gazetteer लागू करणे हे Manoj Jarange Patil यांच्या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे आणि निर्णायक पाऊल असेल, ज्यामुळे आंदोलनाला मोठा विजय मिळू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.